फक्त माफी मागायची असेल तर अबू आझमीनी माफी त्याला जर पाहिजे असेल तर त्यांनी आमच्या साधू संतांचं नाक घासून माफी मागावी. माफी मागून चालणार नाही. कुठंतरी वेगळं विधान करायचं, चर्चेत यायचं, पक्षाचं मुंडकं वर काढायचं आणि हिंदूंच्या विरोधात आहोत, कारण की दिंड्या ह्या अगदी पुरातन काळापासून दिंडीची ही प्रथा परंपरा या महाराष्ट्रामध्ये चालत आली आहे आणि कुठंतरी हे ज्यांच्यावरती आतंकवादाचा गुन्हा होता तशा प्रकारचे लोक आज कुठंतरी असे वक्तव्य करतात, त्या लोकांचा मी निषेध करतो आणि यांच्यावरती कायदेशीररित्या आमच्या साधू संतांच्याबद्दल अपमानास्पद बोलणारं, ज्या महाराष्ट्राची अस्मिता एक पंढरीचा पांडुरंग म्हणून आम्ही विठ्ठलाकडं एक वेगळ्या भावनेने पाहतो, आदराने पाहतो आणि शेकडो किलोमीटर, 500-500 किलोमीटर लोक आज पायी जातात, त्या लोकांची ज्या व्यक्तींनी कुठंतरी आज त्यांची श्रद्धेला ठेस लावलेली आहे अशा व्यक्तीचा कुठेतरी बंदोबस्त हा राज्य सरकारने करावा अशी मागणी मी राज्य सरकारकडे करतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.